नव्याण्णव टक्के चांगले गुण आहेत, पण एक टक्का गुण असा आहे की प्रचंड प्रमाणात राग येतो आणि या रागामध्ये आपण आपलं स्वतःचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतो. तर आज आपण या रागावर औषध पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, राग हा खरंच खूप वाईट अशी गोष्ट आहे, ज्यामुळे आपण आपल्या प्रत्येक नात्यांपासून दुरावलं जातो आणि स्वतःचंही त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. मित्रांनो, राग कुणाला येत नाही. राग येणं ही देखील एक नैसर्गिक भावना आहे, पण तो योग्य वेळी किंवा योग्य वेळी व्यक्त झाला नाही तर चांगलं नाही, नाहीतर वर्षानुवर्ष जोपासलेली नाती या ना रागामुळे क्षणात तुटतात. अनेकदा तर संतापामुळे आपण खूप चुकीचे निर्णय घेऊन पश्चाताप करत बसतो आणि अशी अनेक उदाहरणे आहेत. बऱ्याच वेळा भावना कंट्रोल करणे अशक्य होऊन बसते आणि संताप उफाळून येतो आणि मग तुमचा कबीर सिंग होतो. काही वेळा तर दुसऱ्यांना कंट्रोल करण्याच्या नादात आपण जास्त संतापून बसतो. असं म्हणतात की तलवारीने झालेल्या जखमा भरून निघतात, पण जिभेने झालेल्या कधीच भरून येत नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम खूप काळ राहतो. परिस्थिती पहिल्यासारखी होण्यासाठी खूप वेळ जाऊ किंवा वेळ द्यावा लागतो आणि आजच्या या सोशल मीडियाच्या जगात वेळ तर कोणाकडेच नसतो. अनेकांना संताप आवरण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, पण त्यांना यशच मिळत नाही. मित्रांनो, शांततेचे प्रतीक म्हणून गौतम बुद्ध यांना ओळखले जाते. त्यांनी अनेक अडचणी, त्रास यावर उपाय सांगितले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही घातक ठरणाऱ्या रागावर नियंत्रण कसे ठरवायचे यावर गौतम बुद्धांनी सांगितलेले काही उपाय पाहणार आहोत. ते शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हालाही नक्की त्याचा फायदा होणार आहे. त्याआधी चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर पण करा. मित्रांनो, रोज ध्यान करा. रोज ध्यान करणं त्यामुळे खूप आपल्या जीवनावर त्याचा चांगला परिणाम होतो. दररोज ध्यान केल्याने रागाचे निरीक्षण करण्याची शक्ती प्राप्त होते. रागाचे निरीक्षण केल्याने आपण कुठे चुकलो आहोत आणि कोणत्या गोष्टींचा जास्त महत्त्व देत आहोत हे कळायला मदत होते. तसेच अगदी मनोचिकित्सक देखील ध्यान करण्याचे सुचवतात. ध्यान केल्याने मनाला शांती मिळते व रागाचा जोर देखील कमी होण्यास मदत होते. दयाळूपणा आणि करुणा देखील बाळगायला शिका. रागावर जर नियंत्रण ठेवण्यासाठी समोरच्या व्यक्तीकडे नेहमीच रागाच्या दृष्टीने पाहू नका, तर दयाळू वृत्तीने देखील पाहायला शिका. त्याच्या निर्दयतेकडे दुर्लक्ष करा. राग व्यक्त करण्याऐवजी मन शांत ठेवून करुणा दाखवण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीमधल्या चांगल्या गुणांना पाहण्याचा प्रयत्न करा. शहाणपण आणि विवेक बुद्धी ही अकस्मात किंवा आत्मसात करायला हवी. ज्या व्यक्तीकडे संयम आणि शहाणपण असते ना, तो व्यक्ती रागावर नियंत्रण ठेवतो, कारण त्याच्याकडे विचार करण्याची क्षमता असते. रागाचे ध्यानपूर्वक विश्लेषण करून, कारण आपण काहीही त्याचा परिणाम समजून घेऊन धीराने आणि समस्येने त्याकडे पाहणे देखील गरजेचे आहे.
नकारात्मकतेला सकारात्मकतेत परिवर्तित करता आले पाहिजे. राग व्यक्तीमध्ये निगेटिव्हिटी घडवून आणण्यासाठी कारणीभूत ठरतो, ज्यामुळे जर कधी राग आलाच तर त्याचे रूपांतर चांगल्या कामासाठी कसे होऊ शकते यावर जर लक्ष दिले तर त्याचा काहीतरी सकारात्मक फायदा नक्कीच होऊ शकतो. तुम्हाला जर अतिराग येत असेल तर तो राग तुम्ही चांगली किंवा त्या गोष्टीतून काहीतरी चांगली कामे करण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्या. राग हा क्षणिक असतो, पण त्या रागामध्ये आपण प्रचंड प्रमाणात चांगल्या किंवा वाईट या दोन्हीही गोष्टी करू शकतो. कोणालाही कोणत्याही क्षणी राग येणे साहजिक आहे, परंतु त्या गोष्टीला म्हणजेच रागाला सर्वाधिक महत्त्व न देणे हे सर्वांच्या हिताचे ठरते. ज्यावेळी आपण रागाचे निरीक्षण करतो तेव्हा एक गोष्ट कळते की ते राग म्हणजे आपोआप वाढतो व आपोआपच कमी देखील होत जातो. थोडक्यात या जगात राग ही अशाश्वत अशी असणारी गोष्ट आहे. अहंकार कधीही बाळगू नका. ज्यावेळी ज्या व्यक्तीच्या डोक्यात अहंकार शिरतो तेव्हा त्याला आजूबाजूचे कशाचेच भान देखील राहत नाही. अहंकार रागाला अजून प्रोत्साहित करण्याचे काम करतो. त्यामुळे आपल्याकडे सगळं काही असलं तरी आपण शून्य आहोत ही भावना नेहमी लक्षात असू द्या. ही भावनाच नेहमी आपण ठेवली पाहिजे, तरच आपल्याला रागावर नियंत्रण ठेवणे अगदी शक्य होईल. तसेच आपण इतरांपेक्षा वेगळे नाही तर एकच आहोत ही भावना व्यक्तीचा राग कमी करण्यासाठी नेहमीच मदत करते. आपल्या कर्मावर नेहमी चिंतन करा. आपण जे कर्म करतो ते योग्य की अयोग्य याचा विचार नक्की करा. जसे रागाचे कारण शोधून काढण्याचं महत्त्व द्यायला हवे, तसेच रागाचे परिणाम काय होतील किंवा काय झाले आहेत याकडे देखील जातीने पाहणे आवश्यक आहे. थोडक्यात कर्म हे कारण आणि परिणाम या दोन्ही गोष्टींची जाणीव करून देऊ शकते. त्यामुळे कर्मावर लक्ष देऊन त्याचे चिंतन करणे आवश्यक आहे. जो या गोष्टीला करण्याचा प्राधान्य देतो तो रागावर नक्कीच नियंत्रण ठेवू शकतो. अशा प्रकारे रागावर नियंत्रण ठेवण्यासाठीचे काही उपाय हे आपल्याला गौतम बुद्धांनी सांगितले आहेत. त्याचा आपण आपल्या जीवनामध्ये वापर करून आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी नक्कीच मदत करू शकतो. आपल्या यशस्वी जीवनासाठी एक माणूस म्हणून देखील आपला विकास व प्रगती देखील होईल. यामुळे जेवढे शक्य होईल तेवढं राग या नावाच्या शत्रूचा आपल्या जीवनातून नायनाट करा आणि आपलं जीवन एक मनशांती भरलेलं समाधानाचं लाभो अशी मी ईश्वरचरणी आपल्याला प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा नवीनच विचारांसोबत लवकरच मी तुमच्याशी जोडली जाईल. तोपर्यंत धन्यवाद.